महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, आज आपल्याला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेले मौलिक विचार जे आहेत ते विचार आपल्यापुढे मांडणार आहे. तर बाबासाहेब असे म्हणतात की भगवान बुद्धांनी धर्म जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी स्थापिला. भगवान बुद्धांनी धर्म जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी स्थापिला. इतर धर्म देव व मनुष्य यांच्यामधील संबंध जोडणारे आहेत. माणसा माणसातील संबंध प्रेम, करुणा या तत्वानुसार जोडणारा बौद्ध धर्म हा एकच धर्म आहे, असं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 रोजी नागपूर मुक्कामी 14 ऑक्टोबरला नागपूर मुक्कामी बुद्धाचा धम्म हा साऱ्या आपल्या बांधवांना दिला. आणि बाबासाहेब म्हणतात की एकच असा धम्म आहे की तो धर्म देव मनुष्य यांच्यामधील संबंध जोडणारे आहेत. माणसा माणसातील संबंध प्रेम, करुणा या तत्वानुसार जोडणारा बौद्ध धर्म हा एकच धर्म आहे. बाकीचे धर्म जे आहेत ते जगातील, खरं म्हणजे भगवान बुद्धाने धर्म जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी स्थापिला, पण इतर धर्म जे आहेत ते इतर धर्म देव व मनुष्य यांच्यामधील संबंध जोडणारे आहेत, असं बाबासाहेब म्हणतात. आणि त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की माणसा माणसातील संबंध प्रेम, करुणा या तत्वानुसार जोडणारा बौद्ध धर्म हा एकच धर्म आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. बांधवांनो, आपला विचार ग्रहण करावा आणि बौद्ध धर्माचं तत्त्वज्ञान आहे ते स्वीकारावं आणि त्यानुसार आचरण करावं असे मी विनंती करतो आहे. जय भारत, जय संविधान, जय भीम. धन्यवाद.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.